आता आपण ऋणसंख्यांचा गुणाकार करण्याची शाब्दिक उदाहरणं सोडवणार आहोत. म्हणजे उदाहरण बघून आपल्याला समजलं पाहिजे की या उदाहरणामध्ये गुणाकार करायचा आहे आणि गुणाकारामध्ये ऋणसंख्या असणार आहे. पहिलं उदाहरण पाहूया. एका चाचणी परीक्षेचे नियम खालीलप्रमाणे आहेत. पहिला नियम आहे, प्रत्येक बरोबर उत्तरासाठी 6 गुण दिले जातील आणि दुसरा नियम आहे, प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 2 गुण कापले जातील. 10 प्रश्नांच्या चाचणी परीक्षेत राहुलने 6 प्रश्न बरोबर सोडवले आणि त्याच्या 4 प्रश्नांची उत्तरं चुकली, तर राहुलला किती गुण मिळतील? आता इथे प्रत्येक बरोबर उत्तरासाठी 6 गुण मिळणार आहेत. मग आपण लिहूया, प्रत्येक बरोबर उत्तराचे गुण आहेत 6 आणि राहुलचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत, तर त्याने 6 प्रश्न बरोबर सोडवलेत, म्हणजे 6 बरोबर उत्तरांचे गुण त्याला किती मिळतील, तर 6 गुणिले 6, 6 6 36, प्रत्येक प्रश्नाचे 6 असे 6 बरोबर प्रश्न सोडवलेत म्हणून 36 गुण हे बरोबर उत्तरांचे मिळणार आहेत. आता दुसरा जो नियम आहे तो असा आहे की प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 2 गुण कापले जातील. याचाच अर्थ प्रत्येक चुकीच्या उत्तराचे किती गुण मिळणार आहेत, तर ऋण 2 गुण मिळणार आहेत किंवा उणे 2 गुण मिळणार आहेत. 2 गुण कापले जाणार, 2 गुण कमी होणार, म्हणजेच ऋण 2 मिळणार. बरोबर आहे? म्हणजे आपले जे काही गुण असतील ते गुण 2नी कमी होणार आहेत. 2नी कमी होणार म्हणजेच ऋण 2 ते आहेत. आता किती उत्तरं चुकली आहेत राहुलची, तर 4 प्रश्नांची उत्तरं चुकलेली आहेत, म्हणजेच 4 चुकीच्या उत्तरांचे गुण किती झाले, तर 4 गुणिले ऋण 2, प्रत्येक उत्तराचे ऋण 2 अशी 4 उत्तरं चुकलेली आहेत म्हणून 4 गुणिले ऋण 2, उत्तर येणार आहे ऋण 8. 4 दुने 8, 1 धन आणि 1 ऋण संख्या आहे म्हणजे उत्तर आहे ऋण 8. मग आता राहुलचे एकूण गुण किती, तर त्याला बरोबर उत्तरांचे मिळणार आहेत 36 अधिक चुकीच्या उत्तरांचे मिळणार आहेत ऋण 8. 36 अधिक ऋण 8 म्हणजेच 36 वजा 8. 36मध्ये ऋण 8 मिळवले म्हणजेच 36मधून 8 वजा केले, 36मधून 8 वजा केले की 28 उरतात. याचाच अर्थ राहुलला एकूण 28 गुण मिळालेले आहेत. आता आपण असं करूया की हे परीक्षेचे नियम असेच ठेवूया आणि अजून एक उदाहरण सोडवूया.
15 प्रश्नांच्या चाचणी परीक्षेत, मगाशी 10 प्रश्नांची परीक्षा होती, आता आहे 15 प्रश्नांची. 15 प्रश्नांच्या चाचणी परीक्षेत मीराने 13 प्रश्न सोडवले. त्यातील 9 प्रश्नांची उत्तरं बरोबर आली आणि 4 प्रश्नांची उत्तरं चुकली. आता इथं आपण मीराला मिळालेले गुण काढायचे आहेत. आता बघा, नियम मगाचेच आहेत, नियम बदललेले नाही आहेत, फक्त प्रश्नांची संख्या बदलली. आता 15 प्रश्नांची परीक्षा होती आणि त्यातले मीराने 13च सोडवले. मग न सोडवलेल्या प्रश्नांचं काय करायचं? आपल्याला कळलंय की बरोबर प्रश्नांचं काय करायचं, चुकीच्या प्रश्नांचं काय करायचं, पण न सोडवलेल्या प्रश्नांचं काय करायचं? तर जे प्रश्न सोडवलेले नाहीत त्यासाठी गुण मिळणार पण नाहीत आणि त्यासाठी गुण कापले पण जाणार नाहीत, म्हणजेच त्याच्यासाठी 0 गुण आहेत. म्हणजे न सोडवलेल्या प्रश्नांचे गुण 0 आहेत. जर बरोबर सोडवलं तर अधिक गुण मिळतात, चुकीचं सोडवलं तर ऋण गुण मिळतात, उणे गुण मिळतात, आणि सोडवलंच नाही तर काहीच होणार नाही, 0 गुण मिळते. मग आपण आता आधीच्यासारखंच सोडवूया. प्रत्येक बरोबर उत्तराचे गुण आहेत 6 आणि मीराची 9 उत्तरं बरोबर आलेली आहेत, म्हणून 9 बरोबर उत्तरांचे गुण झाले 9 गुणिले 6 बरोबर 54. हे सगळं धन होतं कारण हे बरोबर उत्तरांचं होतं. आता पुढे आहेत ती चुकीची उत्तरं. किती उत्तरं चुकली आहेत? तर 4 उत्तरं चुकलेली आहेत. प्रत्येक चुकीच्या उत्तराचे गुण असणार आहेत ऋण 2, कापले आहेत म्हणजेच ऋण झाले आहेत ऋण 2. आणि 4 उत्तरं चुकीची होती म्हणजे 4 गुणिले ऋण 2, गुणाकाराचं उत्तर येतं ऋण 8, 4 दुने 8, आणि गुणाकाराला ऋणचिन्ह येतं कारण आपण एक धन आणि एक ऋण अशा संख्येचा गुणाकार केला. मग मीराचे एकूण गुण काढायचे म्हणजे तिच्या बरोबर उत्तरांच्या आणि चुकीच्या उत्तरांच्या गुणांची बेरीज करायची, म्हणजेच 54 अधिक ऋण 8 म्हणजेच 54 वजा 8. 54तून 8 गेले की उरतात 46, म्हणजेच मीराला 46 गुण मिळालेले आहेत. तुम्ही गंमत म्हणून, सराव म्हणून किती प्रश्न बरोबर आले, किती चुकले याचे आकडे बदलून वेगळी वेगळी गणितं सोडवून पाहू शकता. अजून कुठल्या शाब्दिक उदाहरणांमध्ये ऋणसंख्यांचा गुणाकार येत असेल तर नफा आणि तोटा काढताना सुद्धा धन आणि ऋणसंख्या येऊ शकतात. आपल्याला माहिती आहे की नफा म्हणजे आपल्याला नफा झाला म्हणजे ती गोष्ट धन असते आणि तोटा झाला म्हणजे ऋण असते. म्हणजे कसं, तर आत्ता आपण याच्या आधीच्या गणितामध्ये बरोबर उत्तराला धन गुण मिळत होते आणि चुकीच्या उत्तराला गुण कापले जात होते म्हणजेच ऋण गुण मिळत होते. तसं समजा मी असं म्हणाले की प्रत्येक टेबल विकल्यावर 100 रुपये नफा होतो, आणि प्रत्येक खुर्ची विकल्यावर 20 रुपये तोटा होतो. असं समजूया की एक दुकानदार आहे जो असं लाकडी सामान तयार करतो आणि प्रत्येक टेबल विकलं की त्याला 100 रुपये नफा होतो आणि प्रत्येक खुर्ची विकली की त्याला 20 रुपये तोटा होतो. आता हे गणितसुद्धा तुम्ही धन ऋण अशा चिन्हांनी सोडवू शकता. म्हणजेच याचा अर्थ प्रत्येक टेबलामागे आपल्याला धन 100 रुपये मिळणार आहेत आणि प्रत्येक खुर्चीमागे ऋण 20 रुपये मिळणार आहेत. 20 रुपयाचा तोटा होणार आहे, 20 रुपये जाणार आहेत, म्हणजेच ऋण 20 मिळणार आहेत. मगाशासारखंच आहे. मगाशी प्रत्येक बरोबर उत्तराला धन 6 गुण मिळत होते, तसं प्रत्येक टेबल विकलं की धन 100 रुपये मिळणार आहेत. प्रत्येक चुकीच्या उत्तराला 2 गुण कापले जात होते, म्हणजेच ऋण 2 मिळत होते. तसं इथं प्रत्येक खुर्ची विकली की 20 रुपयाचं नुकसान होतं आहे, तोटा होतोय, म्हणजेच ऋण 20 रुपये मिळतात. मग समजा आपल्याला असं काही उदाहरण आलं की दुकानदाराने 5 टेबल आणि 10 खुर्च्या विकल्या तर त्याला किती रुपये मिळाले, तर आपण मगाशी ज्याप्रमाणे गुण काढले राहुलचे, मीराचे, तशाच प्रकारे आपण दुकानदाराला किती पैसे मिळाले ते सुद्धा काढू शकतो. अजून कुठल्या प्रकारची शाब्दिक उदाहरणं येऊ शकतात? तर बँकेत पैसे भरले, जमा केले म्हणजे धन असतं आणि बँकेतून पैसे काढले म्हणजे पैसे कमी होतात, आपल्या खात्यावरचे पैसे कमी होतात म्हणून ते ऋण असतं. म्हणजे बँकेत इतके पैसे भरले असं म्हणून काही आकडा आला की तो धन झाला आणि बँकेतून इतके पैसे काढले अशी काही संख्या आली की ती संख्या ऋण लिहायची असते आणि मग पुढे गणित सोडवायचं आहे. आता काही वेळेला असं असतं की प्रयोगशाळेमध्ये काही प्रयोगांसाठी तापमान कमी कमी करावं लागतं, म्हणजे गोठवत न्यावं लागतं. तर आपण तशा प्रकारचे एक गणित सोडवणार आहोत. एक प्रयोग करताना प्रत्येक तासाला तापमान 6 अंशांनी कमी केलं जातं. म्हणजे बघा, प्रत्येक तासाला 6-6 अंशांनी तापमान कमी करायचं आहे. 6 अंशांनी कमी होत आहे म्हणजे काय झालं? कमी होत आहे म्हणजेच ऋण 6 होत आहे. म्हणजे एका तासानंतर तापमान ऋण 6 बदलणार आहे. जर आपण तापमान वाढवलं असतं तर ते धन 6 झालं असतं, कमी केलं आहे म्हणजे ऋण 6 होणार आहे. ऋण 6ने तापमान बदलणार आहे. मग आपण आता अशा प्रयोगासाठी काही आकडेमोड करणार आहोत. समजूया की सुरुवातीचं तापमान म्हणजे प्रयोग सुरू करतानाचं तापमान 30 अंश होतं, 30 अंश सेल्सिअस होतं. तर 3 तासानंतरचं तापमान काय असेल? दर तासाला ऋण 6 बदलत आहे म्हणजेच ऋण 6 गुणिले 3, 3 तासानंतर ऋण 18 बदलणार आहे. 30 अधिक ऋण 18 म्हणजेच 30 वजा 18 म्हणजेच 12 अंश सेल्सिअस तापमान असेल. 3 तासानंतरचं तापमान 12 अंश असेल.
5 तासांनंतरचं तापमान किती असेल? तर प्रत्येक तासाला ऋण 6ने बदलत आहे, म्हणजे ऋण 6 गुणिले 5, 6 पंचे 30, उत्तर येणार आहे ऋण 30, कारण एका धन आणि एका ऋण संख्येचा हा गुणाकार आहे. 30 अधिक ऋण 30 म्हणजेच 30 वजा 30. सुरुवातीचं तापमान 30 होतं, त्याच्यामध्ये मी ऋण 30 मिळवले कारण 5 तासानंतर तापमान ऋण 30ने बदललं आहे. 30 वजा 30 म्हणजेच 0 अंश, म्हणजे 5 तासांनी तापमान येईल 0 अंशावर. 8 तासांनी काय होईल? तर ऋण 6 गुणिले 8, 8 सक 48, ऋण 48, 8 तासांनी तापमानामध्ये ऋण 48 अंश एवढा बदल होईल. सुरुवातीचं तापमान 30 होतं, मग 30 अधिक ऋण 48 म्हणजेच 30 वजा 48 आणि 30 वजा 48चं उत्तर येतं ऋण 18 अंश. 30 आणि ऋण 48 याची बेरीज करताना एक धन आणि एक ऋण संख्या याची आपण बेरीज करतो आहोत. आपण चिन्ह नाही असं समजतो आणि मोठ्यामधून लहान संख्या वजा करतो, म्हणजे 48मधून 30 वजा केले की उत्तर येतं 18 आणि आपण चिन्ह नसताना जी संख्या मोठी होती त्याचं चिन्ह लिहितो, म्हणजेच आपण 48चं चिन्ह ऋणचिन्ह उत्तराला देणार आहोत, म्हणजेच उत्तर आलं ऋण 18 अंश. याचा अर्थ आपण प्रयोग सुरू करताना जर तापमान 30 अंश असेल आणि प्रत्येक तासाला जर आपण 6 अंशांनी तापमान कमी करत असू तर 8 तासांनंतर आपलं तापमान ऋण 18 अंश एवढं असेल. ऋणसंख्यांचं उदाहरण अजून कुठे असू शकतं त्याचं अजून एक उदाहरण पाहूया. लिफ्ट किंवा जिन्याने खाली जाण्याचं अंतर जर दिलं असेल तर याचा अर्थ तिथे ती ऋणसंख्या असणार आहे. म्हणजे समजा गणितामध्ये असं असेल की एखाद्या जिन्याने किंवा एखाद्या लिफ्टने इतके मीटर खाली गेलं किंवा लिफ्ट इतके मीटर खाली गेली तर ते जे अंतर असणार आहे ते खाली जेव्हा जातं तेव्हा ते ऋण असणार आहे. वरती जर जिना किंवा लिफ्ट गेली तर ते अंतर धन असणार आहे आणि खाली जर गेलं तर ऋण असणार आहे. तर आपण प्रत्येक प्रकारचं उदाहरण सोडवलं नाही, पण आपण कुठल्या कुठल्या प्रकारच्या उदाहरणामध्ये आपण ऋणसंख्या वापरू शकतो तेवढं पाहिलं.